के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे। अरविंद जी तुम संघर्ष करो, अरविंद जी तुम संघर्ष करो।
arvind kejriwal तुम आगे बढ़ो, arvind kejriwal तुम आगे बढ़ो, जेल के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे। उपस्थित महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष अजित पाटके सर, महाराष्ट्रातील माझे सर्व विभागातून आलेले पदाधिकारी, संघटन मंत्री, उपाध्यक्ष, सचिव, आज आपण आणि काँग्रेसचे आमचे सहकारी, Pune शहरातील आमचे नेते मोहनजी जोशी आणि त्यांच्याबरोबर आमचे युवकांचे सहकारी आले, संदीपजी आलेले आहेत, जामोद आलेले आहेत आणि इतर काही सामाजिक संस्था आलेल्या आहेत, इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी. आपण आज इथं आम आदमी पार्टीचं निदर्शन आंदोलन आयोजित केलेलं आहे. याचं एकमेव कारण असं आहे, एकवीस मार्च दोन हजार चोवीस ला अरविंदजीला अटक झालेली आहे. त्या दिवशीपासून आपण सर्वजण बघत आहोत की असंवैधानिक पद्धतीनं खोटे नाटे पुरावे उपलब्ध करायचे आणि त्याच्या माध्यमातून अरविंदजीला अटक केलेली आहे. त्या अटकेच्या नंतर मा- माणुसकीला कायम फसावं अशा घटना भारतीय जनता पार्टी त्यांच्या विरोधात करत आहे. न्यायालय बदलत आहे, कोर्ट बदलत आहे, सबूत दुसऱ्याला उभा करत आहे, कुणालाही द्यायला लावत आहे. ज्यांनी पुरावे सादर करावे त्यांच्या मागे ईडी सीबीआय लावली जाते, दबाव आणले जातात, त्यांच्या कुटुंबावर धमक्या दिल्या जातात. अशा पद्धतीने पुरावे अरविंदजी आणि आम आदमी पार्टीच्या विरोधात भारतीय जनता पार्टी उभा करताना आपण बघत आहोत. मला एकच सांगायचंय, अरविंद केजरीवालचा जन्मच कशातून झाला आहे तर फक्त भ्रष्टाचाराच्या जे काही पाळेमुळे देशामध्ये पसरले आहेत ते नष्ट करण्यासाठी अरविंद केजरीवालना राजकीय निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, वयाचे वीस वर्ष त्यांनी झोपडपट्टीमध्ये स्वतःचं आयुष्य जगलेलं आहे, तुम्ही बघितलेलं आहे. झोपडपट्टीधारकांच्या गोरगरिबाच्या हितासाठी काम केलेलं आहे. ज्यांना रेशन मिळत नव्हतं त्यांना रेशन उपलब्ध करून दिलं, ज्यांना शिक्षण मिळत नव्हतं शिक्षण उपलब्ध करून दिलं, आरोग्य सेवा उपलब्ध करून दिला. आणि त्यांना दिसलं की या भ्रष्टाचाराची जळमुळे खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहेत देशामध्ये, म्हणून त्यांनी नुसत्या शिव्या न देता किंवा नुसते आंदोलन करता राजकीय निर्णय घेतला आणि त्या राजकीय निर्णयामधून त्यांनी आम आदमी पार्टी एका राष्ट्रीय पक्षाची स्थापना केली. दहा वर्षामध्ये या पार्टीला राष्ट्रीय पक्ष पर्यंत घेऊन गेलं. याचं एकमेव कारण आहे, मला एकच व्ह्यू पॉईंट इथे सगळ्यासमोर मांडायचा आहे. जो नेता सामान्यासाठी काम करतो, सामान्यासाठी दवाखाने बांधतो, सामान्यासाठी शाळा बांधतो, सार्वजनिक व्यवस्था उपलब्ध करून देतो, दोनशे युनिट पर्यंत वीज मोफत करून देतो, अशा सामान्याच्या गोरगरिबाच्या नेत्याला जो गरिबासाठी काम करतो अशाला गरिबाच्या नेत्याला नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीनं असंवैधानिक पद्धतीने अटक केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा अजेंडा क्लिअर आहे की या देशामध्ये सामान्याच्या कोणताही प्रश्न नाही सुटले पाहिजे, फक्त काम कुणाचं झालं पाहिजे, तर काम फक्त धनाढ्य असेल, अदानी असेल, अंबानी असेल आणि इतर त्यांच्या जवळचे जे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, त्यांचंच काम झालं पाहिजे. म्हणजे जर जनतेसाठी काम करेल त्यांना हे अशाच असंवैधानिक पद्धतीने अटक करणार आणि जेलमध्ये टाकणार. आम आदमी पार्टी ही पूर्ण देशामध्ये खपवून घेणार नाही की असंवैधानिक पद्धतीनं संविधान हातात घेऊन पायमल्ली करून जर कारवाई करत असताल तर आम्ही अशाच रस्त्यावर उतरू. मी पुणे शहराचा अध्यक्ष म्हणून पूर्ण कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे घोषित करतो, भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आम्हाला असंवैधानिक पद्धतीनं अटक करत आहे, पुणे शहरामध्ये मुरलीधर मोहोळ केंद्रीय मंत्री यांना एकाही दौरा त्यांचा सक्सेस होऊन देणार नाही. प्रत्येक दौरे त्यांच्या उधळून लावणार मी इथले. गरज पडली तर आमची त्यांच्या तोफेच्या समोर, आम्ही गाड्यांच्या तोफेसमोर झोपणार, त्यांना अडवणार आणि त्यांना प्रश्न विचारणार की तुम्ही अशा असंवैधानिक पद्धतीने एखाद्या सामान्य माणसासाठी काम करणार नाही त्याला तुम्ही का अटक केली आणि असं असंवैधानिक पद्धतीने त्यांना तुम्ही गोळ्याही देत नाहीत, औषध पुरवत नाहीत, हे आम्ही खपवून घेत नाहीत. जोपर्यंत अरविंद केजरीवालला सुटका होत नाही तोपर्यंत कोणत्याही केंद्रीय मंत्र्याचा जर इथं ताफा आला तर त्यांना आम्ही अडवणार. मग आम्हाला जेलमध्ये जायची बारी आली, तुम्ही तुरुंगात टाकलं, फासावर टाकलं तरी आम्ही याच्यातून माघार घेणार नाही ही घोषणा करतो. आणि हे मला वाटतं की महाराष्ट्रात सगळीकडे केलं पाहिजे, त्यांना प्रश्न विचारले पाहिजे, त्यांना अडवलं पाहिजे, त्यांची अडवणूक केली पाहिजे. गोरगरिबासाठी काम करत नाही. पुण्यामध्ये अत्यंत उदाहरण इथं महाराष्ट्रातील लोकांना आणण्यासाठी देतो मी. रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट नावाचा प्रोजेक्ट घातलेला आहे, पाच हजार कोटी खर्च केला फक्त अदानी आणि अंबानीला खुश करण्यासाठी, फक्त गुजरातमधले जे ठेकेदार आहेत, बिल्डर आहेत त्यांना खुश करण्यासाठी. आणि याचा एवढा परिणाम झालेला आहे की गोरगरिबाच्या घरात पाणी गेलेलं आहे, डेक्कन सारख्या भागामध्ये तीन युवकांचा बळी गेलेला आहे. असं आम्ही बघत बसू शकत नाही. त्याच्या विरोधात असेच आंदोलन मोर्चे करत राहू. जोपर्यंत आमचा नेता सोडत नाही तोपर्यंत आम्ही शांत नाही बसणार ही घोषणा करतो. इथं मी शेवटी दोन घोषणा देतो आणि आपण मी इथंच थांबतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. जय हिंद, जय महाराष्ट्र, आम आदमी पार्टी की जय.